नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डबल ओ अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म मध्ये आपलं सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण एक नवीन माहिती घेऊन आलेलो आहे, शिक्षक पात्रता एक्झाम आणि अनुकंपा रिलेटेड काय आहे ती माहिती पूर्ण आपण या व्हिडिओच्या मार्फत बघूया. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. असेच माहितीपूर्ण अपडेटेड व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहणार. आपल्याकडे टीईटी आणि टेटच्या batches paper one, paper two दोन्हीसाठी कंडक्ट केल्या जातात आणि त्यांची किंमत ही फक्त दोन हजार आहे. ते पण किती वर्षांच्या व्हॅलिडिटी सोबत? तीन वर्षांच्या व्हॅलिडिटी सोबत. फक्त टीईटी आणि टेटच्या बॅचेस अशा आहेत ज्या आपण तीन वर्षाच्या व्हॅलिडिटी सोबत दोन हजार रुपयामध्ये कंडक्ट करवतो. त्यामध्ये आपण काय घेतो तर जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण म्हणजेच पी वाय क्यू अनालिसिस घेतो. त्यानंतर टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स तुम्हाला मोफतच अवेलेबल करवतो. ती टेस्ट सिरीज या प्रकारे सेट केली जाते ज्या प्रकारे तुमची एक्झाम असते. जर टीईटी असेल त्यानुसार टेस्ट सिरीज वेगळी असते, टेटची वेगळी, नेट सेटची वेगळी, अशा सगळ्या प्रकारच्या युजीसी नेट आपण सगळ्या प्रकारच्या सरळ सेवा एक्झाम आपल्याकडे बॅचेस कंडक्ट करतो. त्यानंतर तुम्हाला जर लाईव्ह लेक्चर बघणं पॉसिबल नाही झालं तर तुम्हाला रेकॉर्डेड स्वरूपात पण हे लेक्चर्स बघायला मिळणार आणि त्याचा ऍक्सेस तुम्हाला अनलिमिटेड टाइम राहणार. आणि जर तुम्ही लाईव्ह लेक्चर बघू इच्छिता तर त्यामध्ये तुम-, तुम्ही आम्हाला डायरेक्ट लाईव्ह कमेंट पण विचारण्याचे तुम्हाला सुविधा अवेलेबल असते. तर या सगळ्या फॅसिलिटीज तुम्हाला फक्त दोन हजार रुपयामध्ये तीन वर्षांच्या व्हॅलिडिटी सोबत येत आहेत. तर बॅच अवेल करायसाठी eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर कॉल किंवा व्हॉट्सअप करून तुम्ही बॅच जॉईन करू शकता. आपण बघूया आता की माहिती नक्की काय आहे. तर काय म्हणत आहे, अनुकंपा तत्वावरील नियुक्त शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य करण्याबाबत महाराष्ट्र शासन यांचं कडनं आपल्याला हे आलेलं आहे. तर यामध्ये असं म्हणतायत की संदर्भ क्रमांक तीन येथील शुद्धीपत्रकान्वये ही मुदत पाच वर्षे इतक्या कालावधीसाठी वाढवण्यात आली. अनुकंपा तत्वावर नियुक्त, इथनं वाच, अनुकंपा तत्वावर नियुक्त प्राथमिक शिक्षक सेवकांना अथवा शिक्षकांना दिनांक एक सप्टेंबर दोन हजार एकोणतीस पर्यंत शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे. परीक्षा या मुदतीत सदर परीक्षा उत्तीर्ण न झाल्यास त्यांची शिक्षक पदावरील सेवा समाप्त करून अनुकंपा धोरणानुसार त्यांना अन्य पदावर सामावून घेण्याची तरतूद देखील संदर्भ क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये करण्यात आलेली आहे. काय म्हणत आहेत परत, प्राथमिक शिक्षक सेवक पदावर अनुकंपा धोरणानुसार नियुक्त झालेल्या ज्या उमेदवारांचा तीन वर्षांचा सेवा कालावधी पूर्ण झाला आहे त्यांची सेवा दिनांक पर्यंत चालू ठेवावयाची आहे. ठीक आहे, म्हणजे इन शॉर्ट हे म्हणत आहेत की जर आपण अनुकंपा तत्वावर शिक्षक पदवी जर तुम्हाला मिळालेली आहे, जसं की अनुकंपा तत्वावर तुम्हाला कोणती पण पोस्ट मिळते, जर तुम्हाला ती शिक्षक ही पदवी मिळालेली असणार, पोस्ट तुम्ही शिक्षकाच्या पोस्टवर असणार अनुकंपा तत्वावर, तर आणि अगोदर आपण फक्त अनुकंपा तत्वावर येऊन जातो तो डायरेक्ट फॉर्म भरून, है ना. आता असं झालंय की एक्झाम देणं अनिवार्य झालेलं आहे. जर दोन हजार खालच्या पॅरामध्ये ती गोष्ट क्लिअर केलेली आहे की दिनांक दोन दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस अथवा त्यापूर्वी ज्या उमेदवारांच्या सेवेस तीन वर्ष पूर्ण झालेली आहेत, किती म्हटलेलं आहे, तीन वर्ष, अशा उमेदवारांच्या बाबतीत त्यांना त्यांच्या सेवेस दिनांक तीन वर्ष पूर्ण असतील त्या दिनांकापासून सेवा सातत्य व अनुषंगिक लाभ देण्यात यावेत. दिनांक एक सप्टेंबर दोन हजार एकोणतीस पर्यंत त्यांनी शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणे ही अर्हता धारण न केल्यास त्यांची शिक्षक पदवी ही सेवा समाप्त करण्यात येऊन म्हणजे करणार आहे. म्हणजे काय आहे, जर तुम्ही दोन हजार चोवीस सप्टेंबर महिन्याच्या पहिले लागलेले असणार आणि किंवा तीन वर्ष कंप्लीट झालेले असणार किंवा पाच वर्ष कंप्लीट झालेले असणार, तर आपल्याला काय करायचं आहे, ही एक्झाम द्यायची आहे आणि ती एक्झाम पूर्ण सुद्धा कंप्लीट पास सुद्धा करायची आहे. टीईटी जी एक्झाम म्हणतो आपण, शिक्षक पात्रता एक्झाम, टीईटी एक्झाम तुम्हाला पास करायची आहे. जर तुम्ही अनुकंपा तत्वावर, मी परत रिपीट करता, जर तुम्ही अनुकंपा तत्वावर डायरेक्ट लागलेले असणार फॉर्म भरून, तर जरी तुमचे सगळे डॉक्युमेंट्स व्हॅलिड आहेत, सगळं बरोबर आहे, तरी पण तुम्हाला ही एक्झाम देणं अनिवार्य झालेलं आहे. जर आपण दोन हजार चोवीस सप्टेंबर महिन्याच्या पहिले लागलेलं असणार किंवा तीन वर्ष पूर्ण झालेले असणार तर ठीक आहे. ही गोष्ट पूर्ण क्लिअर झालेली आहे आता सगळ्यांना. हीच गोष्ट इथे परत सांगितलेली आहे की दिनांक सप्टेंबर दोन हजार चोवीस नंतर ज्या उमेदवारांना सेवेस तीन वर्ष पूर्ण झालेली आहेत त्यांचा शिक्षक सेवक कालावधी कमाल कमाल मर्यादेत दिनांक एकोणतीस पर्यंत वाढविण्यात यावा व त्यांना सेवा सातत्य देण्यात येऊ नये. पर्यंत जे उमेदवार शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण ही पात्रता धारण करतील अशा उमेदवारांच्या बाबतीत ज्या दिनांकास त्यांच्या सेवेत तीन वर्ष पूर्ण झालेली आहेत त्या दिनांकापासून पूर्वलक्षी प्रभावाने सेवा सातत्य व अनुषंगिक लाभ देण्यात यावे. म्हणजे काय म्हटलंय की दोन हजार चोवीस पासून जर तुम्ही दोन हजार चोवीस सप्टेंबर जर नंतर नियुक्त झालेले आहेत तर जोपर्यंत आता म्हणजे जो चोवीस मध्ये लागला, तीन वर्ष सत्तावीस मध्ये पूर्ण होणार, तोपर्यंत हे सगळे लाभ न देता तुम्ही पहिले एक्झाम क्रॅक करा म्हणत आहे. आणि ते तीन वर्ष पूर्ण झाल्यानंतर मग पूर्ण ते सगळं सेवा सातत्य आणि बाकी सगळे लाभ देण्यास सुरू करावे अशी ही मागणी आहे. तर एक्झाम क्रॅक पण करायची आहे आणि चोवीस नंतर वाल्यांना ही एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे. या दोन गोष्टी आपण एक बघितलेल्या आहेत. ठीक आहे, सगळ्यांना क्लिअर झालेल्या आहेत गोष्टी. काही डाऊट गेला तर विचारा आणि लवकरात लवकर बॅच जॉईन करा जर तुम्हाला जर कोणी अभ्यास करवत असेल तर, है ना, करायचाच आहे कारण आता ऑलमोस्ट सगळ्यांना कंपल्सरीली. तर आपल्याकडून आपण हरवर्षी भरपूरसे विद्यार्थ्यांचे कॉल येतात की मॅम तुमच्याकडे आम्ही क्लासेस लावले होते आणि झालं सिलेक्शन वगैरे, तर आपण फेलिसिटेशन वगैरे पण करवतो प्रत्येकांचं. तर जर तुमचं झालं टीईटी एक्झाम, तुम्ही ऑलरेडी जॉबवर आहातच, बट टीईटी एक्झाम क्रॅक कराल तर तुमची ती आता कन्फर्म होऊन जाणार, कारण की आता ती एक गोष्ट थोडीशी इन्क्लूड झालेली आहे. तर तुम्हाला काही पण मदत लागल्यास eight zero one zero eight eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर तुम्हाला कॉल किंवा व्हॉट्सअप करून सुद्धा तुमची क्वेरी रिझॉल्व्ह करण्यात येईल. ठीक आहे, तर व्हिडिओ असा माहितीपूर्ण होता आपला आजचा की अनुकंपा तत्वावरील व्यक्तींना काय करायचं आहे. दोन हजार चोवीस ते सप्टेंबर लक्षात ठेवाल, अगोदरचे जे होते त्यांना एक्झाम द्यायची आणि नंतरच्यांना पण एक्झाम द्यायचीच आहे, पण तीन वर्षापर्यंत मग ते लाभ मिळणार नाही. हे सगळी आजची माहितीपूर्ण इन्फॉर्मेशन होती. तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you so much.